शुद्ध तोडी झाली की शुद्ध तोडी पुन्हा खंतोडी आहे. असं म्हणा.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो निधी पाप पुण्य अंगा. ही सर्व अवस्था इथपर्यंत जी निर्माण झाली याचं कारण फक्त दुसरं काही नाही, अवघड कोण्या प्रकारची साधना नाही, तर फक्त भगवंताचं नामस्मरण. नामस्मरणापासून तिथपर्यंत अवस्था निर्माण झाली. म्हणून तुकोबाराय सांगतात, बरं जीवनामध्ये फक्त नामस्मरण करा, कारण नामस्मरण सगळ्यात सोपं साधन आहे की नाही. कारण या कलियुगामध्ये दुसरं ज्ञान प्रधान साधन, वैराग्य प्रधान साधन चालणार नाही, तर या कलियुगामध्ये फक्त काय चालेल, एकच साधन, ते म्हणजे नामसंकीर्तन. कारण कीर्तनाचे तीन प्रकार सांगितले ना, एक आहे लीला संकीर्तन, एक आहे गुणा संकीर्तन आणि तिसरं आहे नामसंकीर्तन. आता लीला संकीर्तन म्हणजे भगवंताने अनेक प्रकारच्या लीला केल्या ना, त्या वर्णन करून सांगणं ते जरी आपल्या सर्वांना जमत नसेल तरी गुणा संकीर्तन, भगवंताने अनेक प्रकारचे गुण केले महाराज. काय काय त्याचे गुण वर्णन करून सांगावे, एवढे जरी कोणाला वर्णन करून नाही सांगता आले तरी हे दोन्ही कीर्तन कोणाला नसतील जमत, परंतु नामसंकीर्तन हे सगळ्यात सोपं साधन कोणालाही जमतं. जमतं की नाही? नामसंकीर्तन साधन पै सोपे. आणि यानं काय होईल तर पहिला दोष जातो, ती म्हणजे मी पहिल्यांदा सांगितलं ना, मल नावाचा दोष जातो. जळतील पापे जन्मांतरीची, एका जन्मातले नाही तर अनंत जन्मातले पातक जळून भस्म होण्याची शक्ती एका नामस्मरणामध्ये आहे की नाही? कारण घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. आणि मग एवढे पर्वतच्या पर्वत पापाचे जळून भगवंताच्या नामस्मरणाने जर जळत असतील तर काही कोणी म्हणाल काय होते त्या भगवंतानं, काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. अरे काय नाही झालं हे विचारा, काय केलं हे विचारू नका, काय नाही झालं हे विचारा, म्हणजे त्याचं उत्तर शास्त्रामध्ये आपल्याला सापडेल. म्हणून भगवंताचं नामस्मरण सगळ्यात सोपी साधन आहे आणि हे कुठंही घेता येते आपल्याला, कुठं बी. तुकोबाराय म्हणतात अरे माझं तर एवढं शरीर काय सांगू, या इंद्रियाला एवढं वळण पडून गेलं का माझी मज झाली अनावर वाचा. छंद म्हणजे नित्यकर्म करत असताना सुद्धा तुकोबाराय नामस्मरण करत होते, एवढी त्यांची अवस्था. म्हणून त्यांनी स्वतःचा जे अनुभव घेतला तेच तुम्हा आम्हाला वर्णन करून सांगितलं. आपणही येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. जे मार्ग दावून साधू संत गेले ना महाराज, त्या मार्गाने आपण जावं, आपल्या मनानं जाऊ नये. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. आणि मग त्याच मनाला संताचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथी. या पद्धतीने सर्व सर्व मायबापांनी माझ्या नामस्मरण करावं. कारण आजचा हा पहिला दिवस नामाचंच महात्म्य वर्णन.